लहानपणापासून पुस्ती माझी सगळीत पहिलं सो सेटर झाली की मी पहिल्या येतो महाराष्ट्रातील तयारी कशी केली होती तुम्ही हो नक्की भरपूरच म्हटलं की खूप तयारी करून घेतली चुलते असतील मित्र असतील सगळे वस्तात असतील सगळ्यांनी भरपूर तयारी केली तयारी मेहनत खूप झाली होती आणि त्याच्यावरती त्यांनी सगळ्यांना आज या सगळ्या मित्रांना म्हणजे आता सगळे तुझ्या तालमीतले लोक आहेत मुले म्हणले सोबत सराव केलेला आहे काय भावना आहेत तुझ्या त्यांना भेटल्यानंतर अक्षर तुला खांद्यावर घेतलं त्यांनी हो नक्कीच सगळे आनंदित आहेत आनंदाला दिला सगळ्यांसाठी आणि आज सगळ्यांचं म्हणजे माझ्या सगळ्यांचं करणाऱ्यांचं सगळ्यांचं आणि पुणे जिल्ह्याचं आमच्या तालुक्याचंच्या गावाच सगळ्यांचं स्वप्न पूर्ण खूप घडलं पंचांचा निर्णय त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही कारण मी एक खेळाडू आहे आणि मी माझं काम पूर्ण कमी दाखवलेलं आहे काय बोललेलं सगळ्यांनी बघितलेलं यो योग्य नाहीये कारवाई केली असं घडलेलं नाही महाराष्ट्र केसरीला पद्धतीने होत अनेक मान्यवर तिथे उपस्थित होत्या आता काय सगळ्यांसाठी पंचांचा निर्णय अंतिम असतो कारण का माझ्या संघ पण मागच्या होत्या असं झालं होतं पण मी असं कधी बोललो पण नाही कोणाला बाईट पण नव्हती दिली की माझ्या संघ असं झाले आणि मागच्या आमचं पराजय आम्ही स्वीकारून परत या पुढच्या वर्षी मी तयारी करून सगळ्यांना दाखवून दिले की मेन शिवराज काय देतो शिवराजला भेटून भेटून ही नाराजी दूर करणार का त्यांची शिवराजला भेटून हो सगळे मोठे पहिले होणे माझ्यापेक्षा सगळ्यात आणि मी त्यांच्यापेक्षा नाही भेटणार का हो नक्की भेटणार त्याच्याबद्दल तुला काय वाटतं म्हणजे अर्थात तू जसं सांगतोय की गेल्या वेळेस माझ्या तुझ्यावर सुद्धा अन्याय झाला मात्र तू दाखवून दिला या नक्कीच सर अन्न आता एक खेळाडू सांगू वाटत एखादी आर असतील फक्त संयम नसतो पडायला पुढची वाटचाल कशी असणार तुझी वाट झाला सर उद्यापासनं आता चालू आहे भारत केसरी व्हायचं आपल्या जिल्ह्याचं नाव आपल्या तालुक्याचं नाव मोठं करायचं आपल्या तालमार्थ मॉमेलाच भेटायला जायचं व्हिडिओ कॉल व्हिडिओ कॉल बोलणं झालं सगळं सगळे माझी तिकडे वाट बघतात ते दर्शन पहिले लोक वाटलं होत का महाराष्ट्र महाराष्ट्राला भरपूर मेहनत केली होती वडिलांनी खूप मेहनत करून घेतली होती सगळ्या गोष्टी केल्या गोष्ट केल्या काय मागितलं निघाला मागितलं पवारांचं म्हणणं आहे की ते नाराजी त्यांनी व्यक्ती केलेले आहे कारण तो तिसऱ्या पंचांचा निर्णय घेणं अपेक्षित होतं मात्र कुस्तीचा निकाल द्यायला काय केला असं त्यांनी म्हणलं आहे काही तर पण कारण का मी तर काय बोलू शकत नाही मी एक खेळाडू आहे आणि जो कुठल्याही पंचायत काय निकाल देतो मान्य करा पण शिवराज चं असं म्हणणं की त्याची पाठ टेकलेलीच नव्हती तरी सुद्धा त्यांनी तुम्हाला विजय घोषित केला नाही ना सर असं काय नव्हतं मी कारण का डाव माझा डायरेक्ट ओढला होता तिथनं डाव बघून सगळे पंचायत शिवराज मी लाच मारली तरी हे योग्य तर नाहीये पण ह्याच्यावर आता पंचा निर्णय घेतला एक खेळाडू नाही सर मी माझी कुस्ती करून माझं माझ्या पंचांनी मला माझा रिझल्ट देऊन रेफर रिझल्ट देऊन कारण का पुढच्या कुस्तीची तयारी करायला गेलो मला तिथलं झालेलं काय म्हणून त्याबद्दल काय झाली निलंबनाची तीन तीन वर्षाची भविष्याच्या काय नाही याच्याबद्दल काहीच नाही आता संघाचा हा त्यांचा नेम या नेम आपण तर काय बोलू शकतो त्याला आव्हान देणार आहे राजकारण याच्याबद्दल काय मला माहित नाही काय आता कुणा कुणाला भेटणार आहे राजकारणी मुख्यमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहे कुटुंबाला भेटणार आहे कुणी कुणी बोलवलंय नक्की आता पहिलं तर आईलाच भेटायचं नंतर पुढेच या सगळ्या प्रकारचं राजकारण केलं जातं असं वाटतं तुम्हाला असं काय नाही सर राजकारण तसं मग मागच्या वेळेस माझे पण झालं तर मी पण असंच म्हणलो पाहिजे नव्हतं एक पॉईंट सात सेकंदात कसं काय देऊ शकता मी स्वीकारला कारण का आता त्यांनी पण स्वीकारला पाहिजे पण स्वीकारला पाहिजे तुमचं काय बोलणं झालं शिवराज सोबत बोलणार नक्की नक्की माझ्यापेक्षा मोठे पैलवान नाही ते आशीर्वाद घेणार सगळ्यांचा आशीर्वाद घेणार सगळ्यांना भेटणार कारण का माझ्यापेक्षा मोठे पहिलं नाही सगळ्यांना